गंगेकर परिवाराकडून आमदार अभिजित पाटील आमदार राजाभाऊ खरे अनिल सावंत यांचा सन्मान संपन्न नागरी माध्यमातून गंगेकर परिवारांनी फुंकले नगरपालिकेचे रणशिंगण माढा व मतदार मतदारसंघातील नूतन आमदार अभिजित आबा पाटील आणि आमदार राजूभाऊ खरे तसेच भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल दादा सावंत यांचा यथोच्चित सन्मान काल अनिल नगर भगवती मंदिर पंढरपूर इथं माजी नगरसेवक प्रतापजी गंगेकर तसेच सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी नागेशजी गंगेकर यांच्या शुभ हस्ते आणि माजी नगराध्यक्ष काका भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी या कार्यक्रमाचं आयोजन नगरसेवक अक्षय गंगेकर सूरज गंगेकर युवक नेते अभिषेक गंगेकर युवक नेते विवेक गंगेकर यांनी केले होते यावेळी शिवसेना नेते संभाजीराजे शिंदे राष्ट्रवादी नेते सुधीर अबा भोसले माजी नगरसेवक शंकर पवार माजी नगरसेवक मोहम्मद वस्ताद माजी नगरसेवक उमेश पवार शहराध्यक्ष अमर सूर्यवशी संदीप शिंदे पिंटू पवार यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती गंगेकर परिवार हे पंढरपूर शहरातील राजकारणातील एक मातब्बर घराणं म्हणून ओळखलं जातं सर्वसामान्य जनतेबरोबरच अनेक प्रतिष्ठित व्यक्तींशी त्यांची कनेक्टिव्हिटी असल्यानं जवळपास तीस ते पस्तीस वर्षापासून त्यांच्या घराण्यात नगरसेवक पद कायम आहे तसेच काल नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले की प्रभागातील विकास काम करताना खूप अडचणी आल्या तसेच हा कार्यक्रम यशस्वी न होण्यासाठी अनेकांनी अडचणी आणल्या काही प्रस्थापित लोक विकासाला विरोध करून खोटे गुन्हे दाखल करतात त्यामुळे राजकारण करायचं का नाही असा प्रश्न पडलाय त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत सर्वांनी एकत्र येऊन सक्षम पर्याय द्या असं आवाहन नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी केले यावेळी आमदार राजाभाऊ खरे आणि आमदार अभिजित पाटील यांनी गंगेकर परिवाराच्या सामाजिक आणि विकास कामाचं कौतुक करत भरसभेत अक्षय गंगेकर यांना पाठीशी ठाम उभे राहण्याचा शब्द दिला असून मालकशाहीला सुट्टी नाही असा एल्गार केलाय यावेळी प्रभागातील महिला वर्ग ज्येष्ठ नागरिक युवक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते पंढरपूर काम, काम करता नगरपालिकेत नगरपालिकेत काम काम करत असताना म्हणून केले आमचे आम्हाला मार्गदर्शक आदरणीय जी काका भोसले यांनी त्यावेळेस केलं त्या अनुषंगाने आज पाच वर्ष मला नगरसेवक काम करण्याची संधी या ठिकाणी माध्यमातून तुमची मिळाली आणि ह्याच ह्या गोष्टीला हे करून मी एक सत्कार कार्यक्रम ठिकाणी समारोपाचा ठरवलं पण सत्कार समारंभ घेत असताना बऱ्याच वेळा असं सुचवलं की बाबा कार्यक्रम होईल किंवा न होईल आपल्या हात नवढी लोक आपल्याला या ठिकाणी जमा करतील का नाही असं मनात बरेच वेळेस त्या ठिकाणी होत होतं पण काय झालं कार्यक्रम करताना बऱ्याच लोकांनी अडचण आणण्याचा प्रयत्न केला कार्यक्रम होईल न होईल असे काय सगळ्या लोकांनी काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे आणि मला एवढं विनंती करायला आमदार आहे की पंढरपूर शहरामध्ये जर एखादा तरुण किंवा एखादा एखादा नगरसेवाची इच्छा असेल किंवा एखाद्याला समाजसेवा इच्छा असेल तर त्याला पंढरपूरमध्ये काय प्रस्तू काय लोक आहेत जेणेकरून ते त्या ते पुढे जेवून देत नाहीत खोटे गुन्हे दाखल करणे खोटे त्याच्यावर आरोप करणे काय काय अशा पद्धतीनं राजकारण पंढरपूर चालते आणि विनंती आहे की आमचा हा भाग कसा आहे लोकडपट्टीचा भाग आहे पहिला पाहिजे जेणेकरून आमच्या वडिलांनी ऐन का पूर्वी नगराध्यक्ष होते नगरसेवक होते पण त्यावेळेस काय होत होतं त्यावेळेस काम काय असे नगरपालिकेत होत नव्हते आपलं पण ह्या दहा वर्षामध्ये बरेच काम ह्या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये सुरू झालेले आहेत मग आम्ही काम करत असताना पाच वर्षी काम करत मला अडचण आली ह्या लोकांनी पंढरपूर काका होती आम्ही बेटायची पण काका म्हणायची माझी आम्हाला त्या ठिकाणी काम करता येत मग बऱ्याच ठिकाणी काम करत असताना तर पाणी पाईपलाईन असेल नसतेची काम असतील ड्रेनेजची कामं असतील मला खरे साहेब मला इतका अडचणी प्रयत्न केला आहे लोकांनी तरी मी काही मला घाबरलेलं नाही मी वैयक्तिक त्या ठिकाणी काम करत आहे मी आम्हाला मला जर थोडा इस तर नाही केला माझं मला यायला पाहिजे मला पुढे अडचण पण मी कुठलीही गोष्ट या ठिकाणी काम करत असताना सवय कोणाला मी घाबरव काय नाही ज्या शेवट आपल्या जनतेने उडून दिलेलं आहे आपलं काम करायचंय त्या हिशोबाने मी नगरपालिकेत काम करत राहिलो आणि इथूनही पुढं माझी काय इच्छा आपण एक सक्षम पर्याय ह्या नगरपालिकेला द्यावा गेले तीस वर्ष पस्तीस वर्ष या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी बऱ्याच अडचणी या लोकांना पंढरपूरच्या लोकांना आहेत रस्ते प्रश्न असतील ट्रेनचे प्रश्न असतील बरेच आपले बाबा कुठे या आपले कुठेही नाही इथलं पंढरपूर तरुण पुणे मुंबईला गेल्याशिवाय त्याला काम मिळत नाही अशी परिस्थिती पंढरपूरची आहे पण जे आमच्या जे एखादं एखादा तरुण किंवा एखादा माणूस राजकारणा तर त्याला जर अशा पद्धतीने जर खच्चीकरण करत असले तर ह्या राजकारणात मग केलेलं काही मजा लोक <coughs> शिकून आता काय लोकांचं शिकून काय लोक इंजिनियर होतील काय लोक डॉक्टर होते पण एखादा माणूस शिकून जर त्याला त्याच्यावर खोटी किस्त होत असले तर ह्या ठिकाणी मग मा राजकारणात माझ्या कोणी देऊ लागते असं माझं वाईट मत आहे त्यामुळे आमचं काय मत आहे की ह्या पुढं कुठले पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुका असतील जिल्हा परिषदे असतील पंचायत समितीने असतील की तुम्ही अनिल असतील असतील हरिस तुम्ही असायला अभिजित आभा असतील तुम्ही सर्वजण मिळून ही पुढच्या नेतृत्व नेतृत्वाखाली तुम्ही आमच्या तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून लढवू या अशी तुम्हाला एक माझी विनंती आहे तुम्हाला यानुसार तुम्ही जेलपूर पंढरपूर नगर परिवार पंढरपूर शहरात अन्याय अत्यंत होतोय ह्याला तुम्ही पुढे जर थांबवलं पाहिजे गोरगरीब लोकांच्या मागे सक्षमपणे त्या ठिकाणी उभारलं पाहिजे या हीच माझी अशी मला कसं विनंती मला जेणेकरून पंढरपुरातला युवक असेल गोरगरीब नागरिक असेल त्यांची कामं झाले पाहिजे पाच वर्ष काम करत असताना कुठल्याही प्रकारचं निधी माझ्या माझ्या प्रभागाला मिळत नव्हता मला अडचणीत ठिकाणी येत होत्या मी स्वतः पाच वर्ष बांधकाम सभेचा सभापती होतो मला अजिबात काम करून देतो म्हणजे मला अडचणी सांगितलं तरी सुद्धा मी पाच सात कोटी रस्ते कामं केले ड्रेनेची कामं असतील मंदिर सृष्टी करण्याचे काम असते बऱ्याच लोकांना काम करत असताना पंढरपूर शहरातल्या युवकांना मला एवढं सांगितलं की खोटे केसेस किंवा खोट्या आरोप होत असतील तर सर्व सुद्धा राजकारण येऊ नकामध्याला आला असं माझं म्हणून तुम्ही इथून तुण पुढे आमच्या प्रभागासाठी किंवा पंढरपूरच्या जनतेसाठी सदैव खान असतील खरे साहेब असतील आणि आमची जाबा असतील आता आमचे माझ्या मागेशा गोष्टी या सर्वांनी मिळून येथे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक की तुम्ही सर्व ताकदीन आम्ही मागण्या ताकदीन तुम्ही लढवा आम्ही काय दिवस दिवस तुमच्या नेतृत्वाखाली एक सक्षम पंढरपूरला एक चांगला पर्याय तुम्ही या ठिकाणी आता आतापर्यंत पाच वर्ष काम करणार साहेब एक रुपया कोणाकडे घेतला घेतला नाही

सक्रिय झाली पाहिजे आणि आपल्या चांगले युवा नेतृत्व या ठिकाणी नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल विधानसभेत असेल किंवा युवकाला आपलं चांगल्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी काम करता हो। असे मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र